DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सामाजिक कार्यकर्ते निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. भव्य नोकरी महोत्सवात 2500 पेक्षा अधिक युवक युवतींचा सहभाग, 50 ते 60% उमेदवारांना त्वरित नोकरीची संधी. मोर्शी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये भव्य नोकरी महोत्सव, वृक्षारोपण, भजनी मंडळ सन्मान, सफाई कर्मचारी सन्मान, अनाथ आश्रमांमध्ये अन्नदान तसेच भव्य रक्तदान शिबिर अशा कार्यक्रमांचा समावेश होता. आमदार महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. श्री निलेश बोराटे सोशल फाउंडेशन आणि लक्ष फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य नोकरी महोत्सवाचा आज यशस्वी समारोप झाला. या महोत्सवात परिसरातील 2500 पेक्षा अधिक युवक युवतींनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे उपस्थितांपैकी 50 ते 60% उमेदवारांना त्वरित नोकरीची संधी मिळाली, तर उर्वरित उमेदवारांना पुढील मुलाखतींसाठी बोलवण्यात येणार आहे. महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे परिसरातील आणि बाहेरील नामांकित कंपन्यांची थेट उपस्थिती. कंपन्यांच्या प्रतिनिधींनी उमेदवारांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या कौशल्यानुसार रोजगार उपलब्ध करून दिले. त्यामुळे रोजगाराच्या शोधात असलेल्या अनेक तरुणांना करिअरच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकण्याची संधी मिळाली. नोकरी महोत्सवाबरोबरच निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, सफाई कर्मचारी सन्मान, भजनी मंडळ सन्मान, अनाथ आश्रमांमध्ये अन्नदान आणि रक्तदान शिबिर यांसारख्या उपक्रमांमधून सामाजिक बांधिलकीची जाणीव प्रकर्षानं दिसून आली. या उपक्रमांना स्थानिक नागरिक, स्वयंसेवक आणि विविध सामाजिक संस्थांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल बोलताना निलेश बोराटे यांनी उपस्थित सर्व युवक युवती, कंपन्यांचे प्रतिनिधी, नागरिक आणि आयोजक टीमचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितलं की रोजगाराची संधी उज्ज्वल भविष्यासाठी नवा मार्ग या ध्येयाने आयोजित नोकरी महोत्सव हा स्थानिक तरुणाईला रोजगाराच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल, अशी महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया यावेळी सामाजिक कार्यकर्ते निलेश बोराटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.